लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
IDT एज्युकेशनच्या वतीने शालिमार येथील औरंगाबादकर हॉलमध्ये भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन, त्याचबरोबर 2024-25चा दीक्षांत समारंभ आणि पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत, ध्वजगीत आणि महाराष्ट्रगीताने झाली. या सोहळ्यासाठी नाशिकमधील विविध क्षेत्रातील मान्यवरांची खास उपस्थितीही होती. नाशिक येथील क्रिएशन असोसिएट्सचे डायरेक्टर श्याम लोंढे, गुलवे आर्किटेक्टचे principal architect doctor Sachin Gulve, neck animation director Deepak Gund, Suresh education हबचे director Leena Thackeray, BMA गारमेंट्सचे fashion designer आणि डायरेक्टर रुपाली पगारे आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. तर सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी IDT एज्युकेशनचे संस्थापक आणि संचालक महेंद्र शेवाळे, व्यवस्थापकीय संचालिका स्नेहल महेंद्र शेवाळे ही उपस्थित होत्या. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत देशभक्तीपर वातावरण निर्मिती करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नृत्य, कविता आणि भाषणांचे सादरीकरण करत उपस्थितांचे मनही जिंकली. यानंतर इंटेरियर डिझाईन आणि फॅशन डिझायनिंगच्या 2024-25 बॅच क्रमांक 7च्या उत्तीर्ण विद्यार्थिनींचा दीक्षांत समारंभ संपन्न झाला. मान्यवर अतिथींच्या हस्ते यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वितरणही करण्यात आले. तसेच यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शैक्षणिक प्रवासाचे अनुभव देखील मनोगतातून व्यक्त करण्यात आले. यावेळी IMB international diploma पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे, IMB evolve fashion शोमध्ये सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच विविध शैक्षणिक आणि सह अभ्यासक्रम श्रेणीतील विद्यार्थ्यांना देखील सन्मानित करण्यात आले. तसेच 2024-25च्या ह्या ब्रांचच्या प्रथम क्रमांक विद्यार्थ्यांना पुरस्कार वितरित करण्यात आला. विविध खेळात गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच क्रीडा क्षेत्रातील सुवर्ण पदके आणि कांस्य पदक विजेत्यांना ट्रॉफी आणि पदके वितरित करण्यात आली.
Shyam sir.
Sachin Gulve sir. He is a member of American Institute of Chartered Environmentalist. He is a life member. I request.
Felicitate Mr. Mahendra Shewale sir.
College Road branch, Fashion Design first year
Interior design second year rank holder.
And IDSY Komal Rajendra Baira.
Third year Murtaza Maria Ramiwala. Kalu, interior design third year Minal.
जोरदार टाळ्या वाजवा. बोलावर. डिझायनर स्टुडंट्सनी रेडी राहायचं आहे. चैताली तडकिले येऊ शकताय तुम्ही. रिया मालपानी.
We have Bhautik Patel, Shriraj Vispute.
या संपूर्ण कार्यक्रमासाठी HD एज्युकेशनचे संस्थापक आणि संचालक महेंद्र शेवाळे, व्यवस्थापकीय संचालिका स्नेहल शेवाळे यांचे मार्गदर्शन लाभले. दरम्यान यावेळी IDT Nashik road शाखेचा सेंटर हेड स्वर्णिता देहाडे, कॉलेज रोड शाखेचे सेंटर हेड नजम सय्यद यांचे मोलाचे योगदान लाभले. IDTचे संचालक महेंद्र शेवाळे यांनी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल अभिमान व्यक्त करत IDT एज्युकेशनचे ध्येय दर्जेदार आणि उद्योगाभिमुख शिक्षण देत असल्याचे प्रतिपादन यावेळी केले. यावेळी महेंद्र शेवाळे आणि श्याम लोंढे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, मी श्याम लोंढे. आज IDTचा 11व्या वर्षात पदार्पण होत आहे आणि त्याच्याबद्दल मी IDTचा सर्व स्टाफ आणि सर्व मुलांना, विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज भारताचा 77वा आपला गणतंत्र दिवस आहे आणि ह्या दिवशी आज मुलांचं कन्व्होकेशन झालेलं आहे. इथून पुढे जाणारी ही मुलं त्यांच्या आयुष्यात त्यांच्या कला ह्या प्रांतामध्ये खूप प्रगती करतील यात शंकाच नाही, कारण ही इथे घडलेली मुलं जी आहेत ती आयुष्याच्या कुठल्याही वाटेवर आपली जी कला ह्या प्रांतातली वाट आहे ते सुकर करतील हे मला निश्चित वाटतं. आणि IDTने ह्या मुलांवर घेतलेली मेहनत ही पुढच्या काळामध्ये जगभर दिसेल यात शंकाच नाही. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.
मी महेंद्र शेवाळे. आज IDT एज्युकेशनचा प्रजासत्ताक दिन व विद्यार्थ्यांचं कॉन्व्होकेशन सेरेमनी आज एकदम दिमाखात आपल्या नाशिक जिल्ह्यात पूर्ण झालेलं आहे.
आज एक यशस्वीरित्या इंटेरियर डिझायनिंग व फॅशन डिझायनिंगची बॅच आमच्या इन्स्टिट्यूटमधून पासआउट झालेलं आहे. आज मुलांचा सक्सेस बघताना, त्यांच्या प्लेसमेंट्स बघताना खरोखर ॲज अ डायरेक्टर खूप आनंद होतोय आणि इंटेरियर डिझायनिंग, फॅशन डिझायनिंगमधून आपल्या नाशिक जिल्ह्यातून पास झालेले मुलं नक्कीच आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करत आहेत, असं मी या प्रजासत्ताक दिनी सगळ्या नाशिककरांना सांगू इच्छितो. नक्कीच धन्यवाद नाशिक न्यूज, thank you.
या कार्यक्रमाची सांगता पाहुण्यांचे आभार मानत विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि सामूहिक छायाचित्रणाने करण्यात आली. संजय परमार, nashik news, Nashik.